नेमकी कुठल्या कुठल्या लागवडींची आळवणी घालता येते हे आपण ह्या व्हिडिओत बघतोय. कारण जर ह्या पद्धतीनं जर लागवडींचीच आळवणी घातली तर आपला ऊस जिथं दहा पोती लागवडीची घालायची आहेत तिथं चारच पोत्यात कुळवायलाच येणार. आणि हे बघा डायरेक्ट प्रात्यक्षिक, इथं आपल्याला लागवडीच्या आळवणी घालायची असेल तर दीड महिन्याचा ऊस झाला की युरिया एक पोतं, मॅग्नेशियम सल्फेट एक पोतं, त्याच्यासोबतमध्ये हे ह्युमिक ॲसिड ते पण गरम पाण्यात उकळलेलं आणि ते गार झाल्यावर टाकलेलं. आणि त्याच्यापेक्षा चांगलं म्हणजे ऊर्जा तंत्रज्ञान, युरिया मॅग्नेशियम ऊर्जा तंत्रज्ञान आळवणी. दुसरी आळवणी घालायची असेल तर ऊस अडीच महिन्याचा झाल्यावर त्यात शक्यतो बिर्ला कंपनीचाच डी ए पी घ्यायचा, कारण हा डी ए पी जास्त लवकर विरघळतो. हा पण ह्यात एक आहे की हा डी ए पी विरघळायला थोडासा हलवण्याचं काम आपणाला जास्त करावं लागणार आहे, जसं की या व्हिडिओत बघतोय. त्याच्यासोबतमध्येच आपण जर potash, पण potash कसलं घ्यायचं तर पांढरं potash, ज्याच्यामध्ये साठ टक्के potash हा घटक असतो, म्हणजेच म्युरेट ऑफ potash. म्हणजे पहिली आळवणी झाली युरिया मॅग्नेशियम, दुसरी आळवणी डी ए पी potash, ह्याच्यात थोडा मॅग्नेशियम घातला तरीसुद्धा चालतोय. आणि त्याच्यात जर ऊर्जा तंत्रज्ञान असेल तर तुमचा ऊस तेवढ्यावरच काही पण लागवड नाही टाकला तरीसुद्धा कुळवायलाच येणार. शेजाऱ्याचा ऊस कसलाही असू दे त्याच्यापेक्षा तुमचा ऊस पुढंच जाणार. हे सगळं ह्या व्हिडिओप्रमाणे करा, तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीड ऊसाचं तुमच्या शेजाऱ्याच्यापेक्षा दहा ते बारा टन उत्पादन जादा द्यायची जबाबदारी आमची. ह्यात करायचं काय आहे, जो तुम्ही लागवड वरून टाकताय तोच लागवड डायरेक्ट त्या ऊसाच्या शरीरातच बनवायचा आहे. म्हणजे जसं की सलाईन किंवा इंजेक्शन डायरेक्ट ठणठणीतच.